कोणतीही परवानगी नसताना अवैधपणे वाळूची चोरी करून नेताना एका टेम्पो चालकास पोलिसांनी पकडले. ही घटना सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दक्षिण Solapur तालुक्यातील शिंगडगाव कॉर्नर ते होटगी गावाकडे जात असलेल्या रस्त्यावर घडली. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल बशीर पीर साहेब शेख, वय अडोतीस, राहणार वळसंग पोलीस ठाणे यांनी फिर्याद दिली असून अज्ञात एका विरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस तीनशे तीन दोन यानुसार वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दीड वाजण्याच्या सुमारास शिंगडगाव कॉर्नर ते होटगी गावाकडे जात असलेल्या रस्त्यावर एम एच बारा सेहेचाळीस एकोणीस हा टेम्पो पोलिसांना दिसला. टेम्पोची तपासणी केली असता टेम्पोमध्ये दोन लाख सहा हजार रुपयांची वाळू दिसून आली. सरकारचा कसलाही प्रकार कर न भरता पर्यावरणाचा धोका होईल हे माहीत असताना देखील वाळूची चोरी केल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेतील अज्ञात व्यक्तीचा शोध पोलिसांकडून सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.